हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे रविवार आणि ना तुम्ही काल बघितलंच असणार की कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल तर ना मी त्याच्यामध्ये दाखवलं होतं की इडलीचं मी सगळं तांदूळ, डाळ वगैरे भिजत घातलेले, ते वाटून ह्या डब्यामध्ये ठेवले होते. काल रात्रीची ती गोष्ट आहे. आता मस्तपैकी सकाळी ना मी इडली बनवायला घेणार आहे. छान मस्तपैकी त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घातल्यामुळे ना मस्त पीठ चांगलं फर्मेट झालं होतं, मस्त फुगलं होतं. तर ते पहिलाच कवर करून दाखवलेलं ना, तर ते तुम्ही बघितलं असेल, मस्त फर्मेट झालं होतं पीठ. तर इथे मी तुम्हाला सगळ्यांना पहिला हाय करते समोर आल्यामुळे आणि इडली बनवायला घेते आता. म्हणून मी काय केलेलं आहे, सगळे हे इडलीचं भांडं आहे ना, त्यातले जो साचा आहे तो पहिला मी चांगला व्यवस्थित धुवून पुसून घेतलेला आहे आणि इडलीच्या भांड्यामध्ये ना 2 तांब्या पाणी घालून गरम करायला ठेवलेला आहे. तर इथे ना तुम्ही कुकरच्या शिट्ट्यासुद्धा ऐकू शकता. त्याच्यामध्ये ना मी सांबार बनवायचा आहे ना, म्हणून मी डाळ तिथे शिजत घातलेली आहे एका साईडला, तर त्याची शिट्टीचा आवाज येतो तो. तर इथे मी मस्तपैकी ना सगळ्या ह्या भांड्याला आहे ना, याच्यामध्ये इडली घालणार आहे, त्या साच्याला पूर्ण मी तेल लावून घेतलेलं आहे आणि एक एक पळी असं त्याच्यामध्ये मी इडलीचं पीठ घातलेलं आहे आणि ते मस्तपैकी मी एकावर एक अशी झाकणं लावून घेतलेली आहे. काय झालं, माझं ॲक्च्युली खालीवर झाली झाकणं. पहिला जो मोठा होता तो पहिला मी बॅटर त्यामध्ये घातलेला आहे, तर ते ठेवून दिलं. मग त्याच्या खालचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी पीठ भरलेलं आहे आणि परत मी ते लावलं. मग नंतर मी त्याच्यावरचं जे साचा आहे ना तो ठेवला होता. मस्तपैकी इथे ना 20 मिनटाच्या नंतर माझ्या इडल्या इतक्या छान झाल्या होत्या, शिजलेल्या आहेत. तर मी इथे आता कुकर हा म्हणजे इडलीचा भांडा आहे तो बाजूला काढून ठेवते आणि मी आता ना सांबार बनवणार आहे. तुम्हाला सांगितलं ना, एका साईडला माझी डाळ शिजते, ते डाळ मस्तपैकी म्हणजे शिजलेली आहे. आणि सांबारात जेव्हा मी डाळ शिजायला घातली त्याच्यामध्ये ना मी कोणतीच भाजी वगैरे काहीच घातलं नव्हतं, फक्त हे बघा प्लेन डाळ शिजवून घेतलेली आहे. तर इथे मस्तपैकी कढई ठेवलेली आहे, तर गरम झालेली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि इथे भाज्या आहेत ना त्या मी याच्यामध्ये फोडणीला घालणार. त्याच्या आधी ना मला गूळ आणि चिंचेचं कोळ बनवायचं आहे, म्हणजे त्याचं आंबट आंबट गोड असं पाणी असतं ना, ते बनवायचं आहे सांबारासाठी. तर ते तुम्हाला दाखवते की मी तेवढी चिंच घेतलेली आहे आणि त्याच्याचप्रमाणे मी थोडंसं गूळ घालणार आहे. तर ते मी गरम पाणी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि ते भिजत घातलेलं आहे चिंच आणि गूळ, जेणेकरून मला मगासपासून म्हणजे जेव्हापासून सगळी तयारी चालू होती तेव्हा मला लक्षात नव्हतं, म्हणून मी तेव्हा गरम पाण्यामध्ये थोडंसं घातलं. इथे तेल गरम झाल्याच्यानंतर ना मस्तपैकी मी इकडे राई, जिरा, कढीपत्ता आणि कांदा टोमॅटो घातलेला आहे आणि फक्त माझ्याकडे ना भाज्यांमध्ये फक्त भोपळा होता, तर मी भोपळा घातलेला आहे आणि चांगलं ते तेलामध्ये परतून घेतलेलं आहे.
तर ही भाजी म्हणजे भोपळा आणि कांदा टोमॅटो ना लवकर शिजावं म्हणून ह्याच्यामध्ये ना अगदी चिमूट 2 चिमूट असे मीठ घातलेलं आहे आणि परत एकदा चांगलं मी भाज्या ह्या सगळ्या परतून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरती झाकण मारलेलं आहे आणि कुकरचंच झाकण ठेवलं होतं कुकरच्या भांड्याचं, कारण का कुकर झाला होता तोपर्यंत माझा. तर इथे बघा मी की सगळ्या इडल्या एक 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 त्याचं झाकण आहे ना भांडं ते काढून घेते. गरम होतं पण म्हणून मी कपडा घेतलेला आहे नंतरच्या ह्याच्यामध्ये. तर इथे बघा मस्तपैकी ना अशी इतकं छान मस्त सॉफ्ट झाल्या होत्या ना एकदम इडली, जशी मी बोलली ना तशाच इडल्या झाल्या होत्या सॉफ्ट एकदम. <laughs> तर इथे ना मी एक एक करून आणि एकदम अलगद निघत होते असं एक चमचा. आणि मोस्ट ऑफ काय होतं, जेव्हा आपण इडलीचं भांडं हे बाहेर काढतो तेव्हा तिनं थोडंसं पाणी घातलं ना तर अजून ते मस्त लूज होतात. आणि मी ते भांडं काढल्याच्यानंतर ना तसंच ठेवलं, मी भाजी बघत होती ना सांबारासाठी, तर ते थोडंसं साईडनी ना सुकलं, नाहीतर इडल्या एकदम एक नंबर बघा एकदम हलक्या फुलक्या एकदम लबलबीत झाल्या होत्या. म्हणजे त्या मी संध्याकाळला पण माझ्याकडे राहिल्या होत्या ना 2-3, तर त्या पण एकदम मस्त मऊच झाल्या होत्या. तर बघा माझ्या इथे सगळ्या इडल्या छान झालेल्या आहेत, एक पण त्यातली तुटलेली वगैरे नाही आहे. तर एक बॅच माझा झालेला आहे आणि आता मी मुलांना द्यायचं आहे ना म्हणून मी तो एक जो बॅच काढलेला आहे तो देणार आहे आणि दुसरा मी तोपर्यंत बनवायला ठेवलेला आहे. तर त्याला म्हणजे 15 ते 20 मिनटं लागतात ना, तर तो मी आता बघा इथे झाकण ठेवलं आहे आणि दुसरा बॅच मी लावलेला आहे. तोपर्यंत माझा सांबार म्हणजे भाजी झालेली आहे मोस्ट ऑफ माझी. ह्याच्यामध्ये ना मी आता सगळे मसाले वगैरे टाकून घेणार आहे. माझ्याकडे नेमकं सांबार मसाला पण नाही आहे, तर मी सांबार मसाला घातलेला नाही, फक्त तिखट घातलेला आहे, गरम मसाला थोडासा घातलेला आहे आणि धणे जिरे पूड घातलेली आहे, परत हळद घातलेली आहे. मस्तपैकी बघा किती छान कलर आला आहे ना, मस्त कलर आलेला आहे. भाजी परतता परतता एक 10 मिनटाच्या आधीच माझी भाजी ना मस्तपैकी शिजली होती. मी तुम्हाला इथे दाखवलं पण भोपळामध्ये मी चमचा रोवून दाखवला, मस्त भोपळा माझा शिजलेला होता. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी ना जी डाळ होती ना, आणि मी मसूरची डाळ लावली होती, तुरीची डाळ नव्हती घातलेली, मसूरची डाळ मस्त गरगरी शिजलेली होती. त्याला मस्तपैकी पाणी घालून अशी पातळ केली आणि फोडणीला घातलेली आहे. मस्त छान माझा सांबार झाला होता बिना सांबार मसाल्याचा पण. आता सगळं मस्तपैकी ह्याच्यामध्ये जेवढं पाणी वगैरे लागेल ते घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि आता उकळी यायच्या अगोदर ना मी इथे चिंचेचं कोळ करून घेणार आहे, चांगलं म्हणजे हाताने मॅश करणार आहे आणि त्या सांबारामध्ये घालणार आहे. एका साईडला तुम्हाला मिक्सरचा आवाज पण येत असेल ना, तर मिताली तिकडे ना खोबऱ्याची चटणी बनवते, म्हणजे पूर्ण चटणी बनवण्याचं काम तिच्याकडेच दिलं होतं मी. तर इथे चिंचेच्या कोळामध्ये ना मी अजून गरम पाणी घातलं होतं, ते गरम होतं मला हातच घालवे ना, म्हणून ते फूक मारून मारून मी मॅश करून घेतले ना. परत बाकीचं सगळं जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी वगैरे व्यवस्थित बघा किती छान मस्त, जेवढं मला पातळ पाहिजे तेवढीच सांबार मी पातळ मस्तपैकी बनवून घेतलेला आहे. याच्यावरती लास्टला कोथिंबीर घातलेली आहे.
आणि छान असं माझं मस्तपैकी इडली, चटणी आणि सांबार तयार झालेला आहे. हा दुसरा बॅच जो लावलेला आहे तो माझा झालेला आहे कुकरमध्ये, पण अजून थंड झालेला नाही आहे. इथे मस्तपैकी माझ्या प्लेट पण तयार केलेली आहे. पहिला मी मितालीला दिलेली आहे ही प्लेट, तिने मला मदत केलेली ना चटणी बनवायला <laughs> म्हणून मी पहिला तिला ही प्लेट दिलेली. त्यातलाच एक पीस मी असा थोडासा तुकडा काढून घेतला आणि चटणी टेस्ट केली. चटणी एक नंबर अप्रतिम झाली होती. म्हणजे मीठ वगैरे काही मला परत टाकायची गरज लागलेली नाही आहे. खूप छान झाली होती चटणी. त्याच्यानंतर ना मी इथे ना आयुषला डोसे पाहिजे होते, तर मी त्याला डोसे काढून देते इथे. एका साईडला इडलीचं पण म्हणजे नाश्ता चाललेला आहे आणि दुसऱ्या साईडला माझं डोसे पण मी आयुषला काढून देते. आयुष म्हणजे आयुष एकटाच खाणार नाही, त्याबरोबर मितालीने पण एक खाल्लेला आहे, मनोहरने पण दोन खाल्लेले आहेत आणि माझ्यासाठी पण शेवटी मी एक काढून घेतलेला आहे. तर इथे मस्तपैकी माझं ना एकदम आरामात, म्हणजे मी काही घाई नाही. आज रविवार असल्यामुळे सगळेजण घरामध्ये आहेत आणि माझं सगळं म्हणजे आरामात चाललेलं आहे. माझा नाश्ता पण ॲक्च्युली उशीर झालेला आहे, कारण का मी उशिरा उठलेली आहे. आयुषला काही लवकर कॉलेज वगैरे नाही, लवकर जाण्याची काही घाई नाही आहे. त्याच्यामुळे माझा हा रविवारचा दिवस ना इतका आरामात गेला ना, म्हणजे मी नाश्ताच जवळजवळ केला होता 11, 11:30ला. त्याच्यानंतर ना माझं सगळी कामं वगैरे झालेली आहेत. म्हणजे विचार करा मला जेवणाला किती उशीर झाला असेल. तर मस्त की नाश्ता वगैरे झाला, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. म्हणजे पहिला आज मी नाश्ता केला, नंतर आंघोळ वगैरे केलेली आहे. आरामात चाललं आहे ना सगळं. <laughs> त्याच्यानंतर ना आंघोळ झाल्याच्यानंतर मस्तपैकी आम्ही दोघांनी, मनोहरने आणि मी, कॉफी एन्जॉय केली आहे. ब्लॅक कॉफी माझी आणि दुधाची कॉफी मनोहरची. चला तर आता कॉफी वगैरे पिऊन झाल्याच्यानंतर म्हणजे जेवणाची ॲक्च्युली कोणाचंच मन नव्हतं, आमटी होतीच आणि ना भात पण मी जेव्हा डाळ लावली ना तेव्हा मी भात पण लावला होता. त्यामुळे मला दुपारच्या जेवणाचं काहीच टेन्शन नव्हतं. तर मी आता काय बनवू, तर सगळ्यांना विचारलं काय जेवायची इच्छा आहे की नाही, जेवू पण आरामात, तेच चाललं होतं सगळ्यांचं, जेवू पण आरामात जेवू. तर मी ते काय केलं, मग आता माझ्याकडे थोडंसं चण्याचं पीठ होतं, त्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, मिरची सगळे मसाले घातलेले आहेत, कोथिंबीर थोडीशी चिरून घातलेली आहे आणि मस्तपैकी आता काय करणार आहे, आम्हाला छोटे छोटे ना चण्याच्या पिठाचे पोळे घालणार आहे मी ह्याच पॅनवरती जिथे मी डोसे बनवले होते. तर मस्तपैकी बघा इथे छोटे छोटे मी असे हे घातलेले आहेत, पोळे घातलेले आहेत चण्याच्या पिठाचे. ते शेकून झाल्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसणार आहे. पण तुम्हाला दाखवते मी जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे. बनवलेलं म्हणजे बनवलेलं नाही आहे, हे सगळं काय आहे, दही होतं आणि काकडी पण होती माझ्याकडे, म्हणून मी थोडीशी कोशिंबीर बनवली. त्याच्यामध्ये थोडंसं चाट मसाला आणि थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. कोशिंबीर झाली, चण्याच्या पिठाचे पोळे झाले. त्याच्यानंतर ना माझ्याकडे रात्री बनवलेली खिचडी होती आणि कालचीच उरलेली डाळ भात होती, ती मी सगळे एका टोपामध्ये ना एकत्र केली आणि अशी मस्तपैकी थोडंसं पाणी घालून परत त्याची गरगट अशी खिचडी बनवलेली आहे. परत दुपारच्या जेवणामध्ये मी तुम्हाला मगाशीच बोललेली भात घातलेला होता, तो भात आहे आणि सांबार उरला होता तो सांबार आहे आणि इडली आणि चटणी परत उरलेली आहे. तर मस्तपैकी हाच आमचा दुपारचा जेवण माझा तयार झालेला आहे. चला तर या सगळ्यांनी जेवायला. आता मी इथेच थांबते, परत भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.